संयमी नेतृत्वाबद्दल अशा पद्धतीनं गोपीचंद पडळकर खालच्या पातळी गाठून टीका करत असेल तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी कदापि या गोपीचंद पडळकरांना माफ करणार नाही. आम्ही या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगत आहे की आपण या गोप्याला आवरा, या गोपीचंद पडळकरच्या मुसक्या आवरा, अन्यथा आम्ही आपल्याला या महाराष्ट्र राज्यामध्ये फिरू देणार नाही. कारण वारंवार हा महाराष्ट्र राज्य हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये या जबाबदार आमदारांनी अशा पद्धतीचं विधान करणं हे योग्य नाही. खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे म्हणतात की महाराष्ट्र हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे, मग यांच्याच भाजपचे आमदार अशा पद्धतीचे विधान करत असेल तर हा महाराष्ट्र सुसंस्कृत आहे का, असा प्रश्न आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी विचारत आहोत देवेंद्र फडणवीस साहेबांना. आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना एवढंच आवाहन करेल की ज्या लोकप्रतिनिधींनी, ज्या जनतेने या गोपीचंद पडळकरांना एक आमदार म्हणून निवडून पाठवलं, या आमदारकीचा सुद्धा मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घ्यावा आणि त्यांना निलंबित करावं अशी आम्ही मुख्यमंत्र्यांकडे मागणी करत आहोत. आम्ही या घटनेचा ज्या पद्धतीनं जयंत पाटील साहेब त्यांच्या वडिलांबद्दल, त्यांच्या आईबद्दल अशा पद्धतीची खालची टीका केली, याबद्दल आम्ही सर्व पक्षाचे पदाधिकारी जाहीर निषेध करते आणि गोपीचंद पडळकरांचा धिक्कार करते.